1 एप्रिल 2025 पासून सर्व वाहनांना HRSP म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं कंपल्सरी करण्यात आलं आहे. ही नंबर प्लेट नेमकी कशी आहे, त्याचा खरंच काही फायदा आहे का आणि न लावल्यास किती रुपयांचा दंड भरावा लागणार आहे, या सगळ्यांबद्दल जाणून घेऊया. सरकारचं म्हणणं आहे की ही नंबर प्लेट लावल्यानं वाहन चोरीच्या घटनांना आळा बसेल, तसंच चोरीला गेलेली गाडी शोधण्यासाठी याची मदत होईल. कारण या नंबर प्लेटमध्ये क्रोमियम बेस्ड होलोग्राम लावण्यात आला आहे. प्रत्येक वाहनासाठी युनिक असा 10 अंकी नंबर देण्यात आला आहे, ज्यामुळे गाडीच्या नंबर प्लेटशी छेडछाड करणं शक्य होणार नाही. याशिवाय या नंबर प्लेटवर टाकण्यात येणारा नंबर हा लेझर बाइंडिंगने टाकण्यात येतो, ज्यामुळे HD कॅमेऱ्यात या नंबर प्लेटचा फोटो स्पष्ट दिसेल. ही नंबर प्लेट एकदा बसवल्यानंतर काढता येणार नाही आणि काढायची झाल्यास त्याचे लॉक त्यासाठी तोडावे लागतील. खरं तर हे सगळे दावे परिवहन विभागाकडून केले जात असले तरी काही प्रश्नांबाबत अजूनही संभ्रम आहे. 2019 पासून विकल्या गेलेल्या सगळ्या वाहनांना ही HRSP number plate बसवण्यात आली आहे. मग तेव्हापासून ते आतापर्यंत चोरी गेलेल्या किती वाहनांना या नंबर प्लेटमुळे पकडणं शक्य झालं आहे, याचा कुठलाही दावा किंवा खुलासा पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेला नाही. वरवर पाहता सरकारने HRSP number प्लेटचे जे फायदे सांगितले आहेत ते जरी पटण्यासारखे असले तरी प्रत्यक्षात त्याचा खरंच फायदा होतोय का याबद्दल पुराव्यानिशी कुठलेच दावे केले गेलेले नाहीत. संपूर्ण भारतभर ही नंबर प्लेट कंपल्सरी करण्यात आलेली आहे. पण इथे एक गोष्ट खटकण्यासारखी आहे, ती म्हणजे प्रत्येक राज्यात या नंबर प्लेटची किंमत ही वेगवेगळी आहे. महाराष्ट्रात टू व्हीलरसाठी ही नंबर प्लेट बसवण्याचा खर्च 450 रुपये आहे, तर फोर व्हीलरसाठी ही नंबर प्लेट बसवण्याचा खर्च 750 रुपये असणार आहे. संपूर्ण देशात सर्वाधिक महाग नंबर प्लेट ही महाराष्ट्रात मिळत आहे. भारतात इतर ठिकाणी जसे की गोव्यात टू व्हीलरसाठी 155 रुपये आणि फोर व्हीलरसाठी 203 रुपये आकारले जात आहे. तसेच गुजरातमध्ये टू व्हीलरसाठी 160 रुपये आणि फोर व्हीलरसाठी 460 रुपये आकारण्यात येत आहे. आंध्र प्रदेशमध्ये 245 रुपये टू व्हीलरसाठी आणि फोर व्हीलरसाठी 649 रुपये आकारण्यात येत आहे. तर महाराष्ट्रात ही नंबर प्लेट महाग मिळत असल्याने विरोधकांकडून तसेच सोशल मीडियामधून तीव्र प्रतिक्रिया येत आहे. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर स्पष्टीकरण दिले आहे. महाराष्ट्रात नंबर प्लेटचा जो रेट देण्यात आलेला आहे त्यात नंबर प्लेट बसवण्याचा चार्ज देखील समाविष्ट आहे, असं काही राज्यांनी, तसंच काही राज्यांनी हा फिटमेंटचा चार्ज त्यात जोडलेला नाही असं त्यांनी सांगितलं. यामुळे सगळ्या राज्यातला दर हा वेगवेगळा आहे. याशिवाय नंबर प्लेट कंपल्सरी झाल्यानंतर नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई देखील होणार आहे. तब्बल 5000 रुपयांपर्यंतचा दंड आकारण्यात येणार आहे.
ही नंबर प्लेट बसवण्यासाठी सरकारकडून काही सेंटर देण्यात आलेले आहे. त्याच सेंटरवर जाऊन ही नंबर प्लेट बसवता येईल. मात्र अनेक ठिकाणचे सेंटर्स बंद असल्याने लोकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. एकीकडे दंडाची टांगती तलवार असल्याने लोक हातातलं काम सोडून नंबर प्लेट बसवण्यासाठी जात आहे, पण ही सेंटर बंद असल्याने लोकांना त्रास सहन करावा लागतोय. एकट्या पुण्याबाबत सांगायचे झाल्यास तब्बल 25 लाख गाड्यांना HRSP number plate लावाव्या लागणार आहेत, पण त्यासाठी सरकारकडून फक्त 125 अधिकृत सेंटर्स देण्यात आलेले आहेत. सेंटर्सची ही संख्या वाहनांच्या तुलनेने फारच कमी आहे. HRSP number प्लेटबद्दल आणखी एक संभ्रम वाहन मालकांमध्ये आहे, तो म्हणजे ज्यांची गाडी पुण्यात आहे पण गाडीची पासिंग ही दुसऱ्या शहरातली आहे, तर अशा वेळेस काय करावे? तर तुमची गाडी कुठल्याही शहरातली जरी असली तरी तिची नंबर प्लेट पुण्यात बसवता येणं शक्य आहे. तसा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. इतर शहरांबद्दल अजून अपडेट्स आलेले नाहीत, पण अशी सोय केली जाऊ शकते. सध्या 30 एप्रिलपर्यंत ही नंबर प्लेट बसवण्यासाठी जी आहे ती मुदतवाढ देण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.